काला खट्टा.
दोन काला खट्टा.
लवकर द्या ना. किती खाणार आहेस?
3.
मी पण 3 मग.
1 2 3.
1 2 3. 1 2 3.
अगं ये ये ना.
ही येती. आली आली.
तुला पण घे की एक गोळा. का ग, आवडतो ना? मग खा की.
एकदा वाटलं पण नको.
एकदा वाटलं ना की करून टाकायचं, म्हणजे मग परत हळहळ वाटत नाही. तो क्षण महत्वाचा.
गार खाल्लं की मला सर्दी झालीच बघ.
काही होत नाही सर्दी बिर्दी. आम्ही 3-3 गोळे खाल्लेत, आम्हाला झाली का सर्दी? खा तू बिंदास. आजारी पडलीस तर मी नेन डॉक्टरकडे. चल. ओ काका, यांना पण द्या एक गोळा. ही माझी फ्रेंड नेहा.
हॅलो.
नेहा, ही माझी सावत्र आई. तू म्हणाली होतीस ना बघा छळबीळ करेल म्हणून, तीच ही.
जॉन, इतकं वाकून काय बघतोस?
हं? डॉक्टर आलेत.
कोणाला बरं नाहीये?
ही औषधं मागवून घ्या. मी नर्सला पाठवतो ऑल्टरनेट डेज इंजेक्शन्स द्यायला. ताप खूप वाढला तर मला कळवा. मिसेस सरदेसाई, मी गोळ्या लिहून दिल्या आहेत, रोज न चुकता घ्यायच्या. तब्येतीकडे दुर्लक्ष करून कसं चालेल? Okay, take care.
John, शंकरला सांग डॉक्टरांना सोडून ये. हे घे.
हो सर.
चला येतो.
Thank you. ज्या गोष्टीचा आपल्याला त्रास होतो ती करू नये एवढी साधी गोष्ट तुला कळत नाही का? काय गरज होती गोळा खायची?
आपा मी म्हटलं म्हणून खाल्ला तिने.
उद्या ही म्हणाली मार गच्चीत नवडी तर मारणार आहेस का तू? आणि तुला काय गरज होती आगाऊपणा करायची? बघ तुझ्यामुळे काय अवस्था झाली तिची.
एक गोळा खाल्ल्याने काही होत नाही.
प्रत्येकालाही झेपत नाही.
साधा ताप तर आहे, लगेच मरत बिरत नाहीये ती.
सावी, अंमलाच्या बाबतीत कुठलाही हलगर्जीपणा मला चालणार नाही.
ओ, पझेसिव्ह अँड ऑल. मग घेऊन बसा तिला.
सावी, काय?
ए, आपलं चुकलं का ग?
ताप पण आलाय. डॉक्टरही आले होते.
अरे बापरे,
आप्पा ओरडले ते वेगळंच.
बिचारी.
तुला खूप पुळका येतोय का तिचा?
अगं तसं नाही ग, पण आपण उगाच फोर्स केलं त्यांना.
नाही, मी तुला नंतर फोन करते. जॉन,
हं?
हे तिला नेऊन दे.
त्यांना सांगू तुम्ही दिलंय म्हणून?
बोलायला सांगितलं मी.
हं.
मग? आणि सूपचा एक थेंब जरी कार्डवर सांडलास ना तर मग बघते मी तुला. जा.
यावर काहीच म्हणायचं नाहीये का तुला?
कशावर ग?
मी एवढं कार्ड तयार केलं तुझ्यासाठी.
मी यांना सांगणारच होते बघ काय ते बघा म्हणून.
मी तुला दिलंय सॉरीचं कार्ड, तुझ्या ह्यांना नाही.
मला कुठं वाचायला येतंय म्हणून यांना सांगणार होते.
Get well soon.
हं?
लवकर बरी हो. आणि माझं कार्ड आप्पांना दाखवायची गरज नाहीये.
एवढे चांगले केस आहेत तर त्यांची नीट काळजी घ्यावी. एवढी एकच तर चांगली गोष्ट आहे तुझ्याकडे. जॉन, बॅग गाडीमध्ये ठेव. शाळा सुटल्यावर डायरेक्ट घरी यायचं हा नियम विसरू नकोस.